कुठं चाललो आपण? ये खेळायला. अण्णाकडे चाललो. अण्णा, अण्णा. मी ग्रेजुएटेड आहे असं इथं सांगायचं अलाउड नाही. <laughs> प्रज्योत आता आजपासून ग्रॅज्युएटेड होणार त्याने. त्याचा प्रोग्राम आहे. Babies cry.
तर 2-3 मिनिटाच्या अंतरावरच आहे. सो प्रत्युषा पुढेच बसलेली होती आणि त्यांच्या डॅडासोबत जायला ते तिलाही आवडतोच, प्रज्योतला पण आवडतोच, कारण स्कूलला मोस्टली येतच नाहीत त्यांनी. सो त्यांच्या डॅडासोबत मस्त जात आहे प्रत्युषा. आणि हे कार्यक्रम एका चर्चमध्ये ठेवले होते त्यांनी. तेच स्कूलच्या साईडला चर्च आहे जोडूनच, सो तिथे होता. सगळे पॅरेंट्स आलेले आहेत. 2-3 क्लासचे आहेत. एक क्लासचं असंच नुसतं काहीतरी पोएम किंवा प्रेयर वगैरे करून जातात, बाकीचे क्लास जे आहेत येतात. तर इथे सांगितलं त्यांनी की मागे येतात आता लाईनशीर, बघा तिकडे म्हणून. 15-20 मिनिटानंतर आता प्रज्योतचा क्लास येणार होता. त्याचे सगळे नावं वगैरे ठेवून लिहून रेडी केले स्टेज त्यांच्यासाठी.
सावकाश जा, सावकाश जा.
ओढू नको. हो, अण्णा आहे ना. हां.
हात जोड, हात जोड.
तिला तिच्या अण्णाला वेगळ्या अवतारात बघून, वेशभूषेत बघून खूप वेगळं वाटत होतं. ओरडत होती. तिला कुणाचंच भीती नाही. ते अण्णा एवढं कॉन्फिडंट दिलं ना तिला, कशाला कुणालाच घाबरत नाही ती एवढं जोरात. आणि तिथे बघा कॉफी करायला किती क्यूट, सगळे बघत होते तिच्याकडे. भरपूर पोयम वगैरे घेतलेले, म्हणजे तयार करून घेतले होते त्यांच्याकडे. पॅरेंट्स पण त्यांना टाळ्या वाजवून कौतुक करत होते त्यांचे.
तर इथे अजून एक क्लास होता, म्हणजे प्रज्योतचा नाही आहे हा, त्यांचे टीचर नाही आहेत, तर त्यांच्या आधी झाले असं घेऊन घेऊन ते डिग्रीसाठी म्हणून देऊन फोटो काढून घेतले. ते प्रज्योतला <laughs> सॉरी प्रत्युषाला रेडी करून घेतले. त्यांचा नंबर येणार आहे आता. त्यांच्या क्लासमधली ही फर्स्ट आहे मुलगी, तिचं झालं, याच्यानंतर प्रज्योतचं येणार.
Prajot to 10.
हे प्रज्योतच्या टक्करीला असलेला मुलगा होता, म्हणजे दोघांचं हाईट वेट थोडं जास्त असलेले, त्यांच्या क्लासमध्ये मोठे दिसणारे. सगळ्यांसाठी म्हणजे त्यांनी देऊन फोटोसाठी तुम्ही काढू शकता पॅरेंट्स म्हणून त्यांच्या त्यांच्या मुलांच्या फोटोला त्यांनी काढत होते. हा सात्विक म्हणजे इंडियन आहे, प्रज्योतचा मित्र. त्यांची मम्मी पण ह्याचे फोटो काढत आहे. त्याच्यानंतर अजून एकटा आहे, मुली पण होते, काही मुली इंडियन खूप सारे होते याच्यात इंडियन. आणि आमच्यासोबत म्हणजे पॅरेंट्ससोबत फोटो काढण्यासाठी आत डेकोरेशन केलेले होते त्यांनी, तर आत जाऊन काढायचा होता. इथे सगळ्या टीचर्स आहे आणि ज्यांनी गाणे त्यांचे प्रॅक्टिस करून घेतले आहे त्यांचं पण म्हणजे बुके वगैरे देऊन हे कौतुक केले. तर इथे हे फादर आहेत चर्चमधले, त्यांना काय प्रेयर वगैरे शिकवत आहेत, म्हणजे म्हणायला लावत आहेत. तर त्याच्यानंतर परत लाईन तयार करून त्यांना आत म्हणजे क्लासमध्ये पाठवले. त्यांच्या मागं मागं आम्हाला पण घेऊन गेले तिथे फोटो शूट करण्यासाठी, त्यांचे फ्रेंड्स किंवा पॅरेंट्ससोबत करायला डेकोरेशन केलेला होता, प्रज्योत पण करून घेतला. त्याच्यानंतर इथे थोडेसे कुकीज, ज्यूस, पाणी वगैरे ठेवलेले होते आणि त्याच्यानंतर घरी जायचंच होता, पण त्याच्या आधी त्यांच्या टीचरना भेटायचा होता.
हा करेक्ट.
So good. I'm so proud of you. You know that?
तर आदल्याच दिवशी सगळं गबाळ गुंडाळून पाठवलं होते. प्रज्योतला आधीच सांगत होता तो की मला कसं तरी वाटत आहे, म्हणजे छान कसं वाटत आहे मला माहीत नाही, पण छान वाटे ना, कसं तरी फिलिंग येत आहे म्हणत होता तो. तेच आम्ही त्यांच्या टीचरना सांगितलं.